चिंतन श्री गुरुदेव दत्त दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा बोला श्री स्वामी समर्थ स्वामी म्हणतात माझ्या प्रिय बाळा तुझ्या आयुष्यातील सर्वात कठीण काळ असतानाही तू विश्वासाने उभा राहिलास कारण नेहमीच तुझे स्वामी तुझ्या पाठीशी उभे आहेत ते मार्ग दाखवण्यासाठी ज्यावर तुला पुढे जायचे आहे बाळा माझे संकेत आणि माझे आशीर्वाद टाळू नकोस कारण ते तुझ्या आयुष्यात काहीतरी उघड उघड तुला दाखवू इच्छितात तर तू या वेळेस डगमगलास तर पुढे कसे होणार जर तुला डगमगायचे नाही तर आपल्या देवावर संपूर्ण विश्वास ठेव आणि देव तुला जे काही देऊ इच्छितात ते पूर्ण आशीर्वादांसह स्वीकारण्यासाठी तत्पर हो जर तुम्ही हा स्वामी संदेश ऐकत आहात तर देव आज तुमच्याशी संवाद साधायला आले आहेत जर पुढील नऊ मिनटे तुम्ही स्वामींना आणि या संदेशाला दिली तर तुमच्या जीवनात ते परिवर्तन ते सुखद अनुभव तुम्ही अनुभव करणार आहात तयार राहा आणि ते आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी माझा देव महान आहे असे कमेंट करा स्वामी म्हणतात माझ्या प्रिय बाळा सर्व काही देवासमोर उघडा तुमची इच्छा सांगा तुमचे रहस्य सांगा तुमची स्वप्ने आणि सर्व काही सांगा तुमच्या मनातील सर्व ओझे परमेश्वराच्या चरणी ठेवून विश्वास ठेवा श्रद्धा ठेवा की परमेश्वर तुमच्या जीवनात तुम्हाला हवे असलेले आशीर्वाद ते सर्व काही ठीक करणार आहेत जे तुम्हाला आज चुकीचे वाटत आहे त्यासाठी देवाकडे प्रार्थना करा की हे देवा हे स्वामीराया माझ्या आयुष्यातून अशा काही लोकांना काढून दूर करा जे माझ्यासाठी त्रासदायक आहेत कारण तुम्हाला होणारा त्रास देव पाहत आहे मला माहीत आहे आता तुझ्या दिशेने ते आशीर्वाद येणार आहेत त्यामुळे तुझे शत्रू तुझ्यापासून दूर केले जातील ते नाते असो किंवा तुमच्या ओळखीतील कोणी असो जे तुमच्याशी संबंध तर ठेवतात पण तुम्हाला मनातून आपलेसे मानत नाहीत तुमच्यावर नजर तर ठेवतात पण तुम्हाला आपले खूप काही मित्र मानत नाहीत जे तुमच्यासोबत राहू इच्छितात पण तुमच्यावर ती वाईट नजर निरंतर ठेवतात तुमच्या कार्यात खूप काही अडथळे आणू इच्छितात असे जे काही मित्र किंवा साथीदार तुम्हाला नको आहेत त्यापासून दूर जाण्यासाठी किंवा ते तुमच्यापासून दूर निघून जावो यासाठी तुम्ही माझी प्रार्थना करत आहात ते मी ऐकत आहे बाळा फार काही उशीर लागणार नाही आता त्या लोकांना तुझ्याकडून दूर केले जाईल त्यांनी तुझा विश्वासघात करण्याचा प्रयत्न केला तुला आहे तुला फसवण्याचे काही कारस्थान वारंवार रचले आहेत अशा लोकांना तुझ्याकडून दूर ठेवण्यात येणार आहे जर तुम्ही तुमची उद्दिष्टे स्पष्ट करा तर देव तुम्हाला निरंतर मदतीचा हात देऊन तुम्हाला त्या जागी नेतील ज्या ठिकाणी तुम्हाला पोचायचे आहे देवमंतात बाळा माझे सकारात्मक विचार आणि सकारात्मक चिंतन तू करत राहा कारण जेव्हा तुझ्या मनातून ही नकारात्मक ऊर्जा जे लोकांनी व्यक्तींनी तुझ्याकडे पाठवलेली आहे ती पूर्ण संपून जाण्यासाठी त्यावर एकच उपाय आहे तो म्हणजे कलियुगात माझे नामस्मरण निरंतर करत रहा जेव्हा वेळ मिळेल तेव्हा करा कारण तुम्हाला तीव्र वेदना आणि दुःखातून बाहेर येताना फक्त देवाचे नाव आणि देवच मदत करू शकतात इतरत मनुष्य तुम्हाला कोणीही मदत करणार नाही जेव्हा तुम्ही हरता आणि खूप काही कष्ट करत असता तेव्हा देखील तुम्हाला बाहेर काढणारे फक्त देवच आहेत हे विसरू नका तेव्हा जर तुमच्याजवळ ते सर्व आहे ज्यात तुम्ही आनंदी आहात त्यासाठी देवाचे धन्यवाद करायला विसरू नका परमेश्वराची साथ तुम्हाला त्या त्या जागी प्राप्त होईल ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला परमेश्वराची आवश्यकता भासत आहे स्वामी म्हणतात माझ्या प्रिय बाळा आपल्या जीवनातील उद्दिष्टे स्पष्ट कर आणि ते प्राप्त करण्यासाठी जे काही कर्म करायचे आहे ते मनपूर्वक करण्याचा एक प्रयत्न कर कारण मी तुझ्या दिशेने ते मोठे यश पाठवू इच्छितो तुझा विजय निश्चित होईल जर तुझ्या मार्गावर चालण्यासाठी तयार होशील कारण देवाचे आशीर्वाद हे तुमच्यासाठी आणि तुमच्यासाठीच आहेत जर जे कोणी स्वामी प्रिय बाळ या क्षणाला हा पवित्र देवी ऊर्जेने भरलेला स्वामी संदेश ऐकत आहे तर स्वामी देव त्यांच्यावर निरंतर कृपा दृष्टीने पाहत आहेत याचा अनुभव त्यांना काही काळातच येईल जर तुमची एखादी मोठी इच्छा तुम्ही स्वामींना प्रकट करून सांगता आणि स्वामींचे नामजप अत्यंत प्रीतीने श्रद्धेने करता तर स्वामी तुमच्या इच्छा लवकरच पूर्ण करणार आहेत तुम्हाला ज्या ठिकाणी अडलेले वाटत आहे त्या ठिकाणाहून तुम्हाला असा मार्ग दाखवण्यात येईल ज्या ठिकाणी तुमची लवकरच सुटका होईल आणि ते कार्य पूर्ण होईल जिथे तुम्हाला खूप काही त्रास क्लेश वाटत आहे त्या क्लेशापासून तुम्हाला बाहेर काढणारे स्वामीच असतील कारण स्वामीच स् तुमचे मार्गदर्शन करत असतील तुम्ही भाग्यशाली आहात कारण तुम्ही हा दैवी पवित्र ऊर्जेने भरलेला स्वामींचा दिव्य संदेश ऐकत आहात स्वामी माऊली तुमच्या पाठीशी सतत उभे आहेत तुम्ही जर मागे वळून मागचा काळ पाहिला तर तेथून तुमची प्रगती किती वेगवान गतीने झाली आहे हे तुम्ही पाहू शकाल काही काळापूर्वी तुमची स्थिती आठवा ज्यासाठी तुम्ही देवाचे धन्यवाद करायला विसरू नका कारण देवाने आज तुम्हाला जे काही सुख आनंद परिवार कुटुंब आणि जे काही प्रगती दिली आहे ती स्वामींमुळे देवांच्या आशीर्वादामुळे तुम्ही प्राप्त केलेले आहे जर तुम्ही याशी सहमत असाल तर खरा स्वामी भक्त कमेंट करा स्वामी तुम्हाला कोटी कोटी धन्यवाद असे लिहायला विसरू नका कारण जेव्हा आपण कृतज्ञता व्यक्त करतो धन्यवाद व्यक्त करतो तेव्हा हे ब्रह्मांड आणि या दिव्यशक्ती आपल्याला सतत सहाय्य करून अधिक चांगले मार्ग दाखवू लागतात तुम्ही जर देवाच्या आशीर्वादाने परिपूर्ण झाले असाल तर तुमची काहीतरी मोठी इच्छा पूर्ण झालेली असेल तर देवाचे धन्यवाद करायला विसरू नका कारण देव अधिकच प्रसन्न होऊन तुम्हाला ते सर्व देतील ज्या तुमच्या पुढील वाटचालीसाठी तुमची इच्छा आहे आणि तुम्ही स्वामींकडे ते मागत आहात देव म्हणतात मी तुझे चांगले कर्म पाहत आहे फक्त तू त्या चांगल्या कर्मांना सोडू नकोस कारण मी तुझ्यासाठी तेव्हाच कार्य करेल जेव्हा तुझे मन अंतकरण शुद्ध असेल त्यात पुन्हा कोणासही द्वेष भावना नसेल कोणाविषयीही द्वेष नसेल बाळा तुझे जीवन समृद्ध करणारे तुझ्या जीवनात खूप काही आनंद देणारे माझे आशीर्वाद काही काळात येत आहेत पुढील आठवड्यात खूप काही आनंदाच्या बातम्यांनी आणि सुखाने भरलेला येत आहे तुम्ही माझी प्रार्थना केली आहे ती मी स्वीकार करत आहे बाळा तुझ्या दिशेने माझे चमत्कार घडू लागतील तेव्हा मात्र सज्ज रहा कारण ते येतात तेव्हा खूप काही तुला आनंद प्राप्त होतो तो आनंद प्राप्त करण्यासाठी सज्ज हो स्वामींचा हा दिव्य आशीर्वाद जे कोणी प्राप्त करत आहेत त्यांनी मनापासून समाधान ठेवा आज जरी तुम्हाला स्वामींचे कार्य आणि स्वामींचे आशीर्वाद प्राप्त होत नसतील तरीही इच्छा आणि आशा सोडू नका कारण काही काळातच काही क्षणातच देखील तुमच्या इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्या दिशेने कधीही येऊ शकतात तेव्हा विश्वास ठेवा की देवाचे लीला अनंत आहे कार्य अनंत सुरू आहे आणि त्यांचे तुम्ही एक भाग आहात देवावर संपूर्ण विश्वास ठेवून ते आशीर्वाद ते चमत्कार स्वीकारण्यासाठी तत्पर रहा स्वामी देव तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करून तुमच्या मुलाबाळांना कुटुंबाला सुख समृद्धी आनंद आणि प्रगतीच्या नवीन वाटा प्राप्त करून देवत हीच स्वामी चरणी प्रार्थना केलेली सेवा चरणी अर्पण करते हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ